नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपलं स्वागत. मी सुनीता शिंदे. जे पाहिले तेच दाखवणाऱ्या प्रखर ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स.
सांगली जिल्ह्यातील कोविड-19 संदर्भात जिल्हा शल्य चिकित्सक यांचा खुलासा.
त्या कामेरीचा जो पॉझिटिव्ह पेशंट कराडमध्ये होता त्यांच्या घरातली आहे, त्यामुळं ती आता आपण त्यांना लगेच आयसोलेशन कक्षात गाडी पण घेऊन यायला लागलेली आहे.
रोल बोला सर.
नमस्कार, मी डॉक्टर संजय साळुंखे, जिल्हा शल्य चिकित्सक आणि नोडल अधिकारी कोरोना कंट्रोल सांगली जिल्हा आपल्याशी माहिती शेअर करत आहे. सांगली जिल्ह्यामध्ये सुरुवातीच्या टप्प्यामधले 26 रुग्ण पॉझिटिव्ह आले आणि त्याच्यानंतर एक एक करत असे आजच्या घडीला आमच्याकडं 4 वाढून आजच्या घडीला सांगली जिल्ह्याचे 30 रुग्ण आहेत. यापैकी 2 रुग्ण, पहिला जो एक 26 नंतरचा जो रुग्ण होता तो सांगली प्रॉपर शहरातला होता. त्याच्यानंतरचे 2 रुग्ण आम्हाला जे सापडले ते मुंबईवरून आमच्या शिराळा तालुक्यात आलेल्या व्यक्तीपैकी 2 पॉझिटिव्ह आढळल्या आणि त्याच्यानंतर सांगली जिल्ह्यातले काही लोक कृष्णा हॉस्पिटलला नोकरीस होते, त्यांचे पॉझिटिव्ह सॅम्पल्स आल्याचं आम्हाला सातारा प्रशासनाकडून कळलं आणि त्या अनुषंगानं आम्ही त्यांचे क्लोज हाऊसहोल्ड कॉन्टॅक्ट्स आणि हायरिस्क कॉन्टॅक्ट आम्ही आयडेंटिफाय केले आणि त्यापैकी एक सॅम्पल आज आमच्याकडं पॉझिटिव्ह म्हणून रिपोर्ट झालेला आहे. असं एकूण 30 रुग्ण आपल्याकडं सध्याच्या घडीला पॉझिटिव्ह सांगलीचे रिपोर्टेड आहेत. यापैकी शिराळा म्हणजे निगडी, त्याच्यानंतर कामेरी, कासेगाव, विजयनगर आणि इस्लामपूर असे 5 कंटेनमेंट झोन आपले ऑलरेडी फॉर्म झालेले आहेत. सांगली जिल्ह्याची यंत्रणा जिल्हाधिकारी माननीय अभिजित चौधरी सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही अत्यंत कोऑर्डिनेटेड फॅशनमध्ये काम करत आहोत आणि याच्यामध्ये कम्युनिकेशन गॅप कुठेही आम्ही ठेवलेलं नाही. District health officer, civil surgeon आणि डीन ऑफ मेडिकल कॉलेज हे सगळेजण एका छत्राखाली काम करतात आणि महापालिकेचे आयुक्त यांचे सुद्धा आम्हाला चांगले सहकार्य मिळत आहे. एक सिंगल नोडल युनिट म्हणून आम्ही काम करत आहोत आणि आमची कार्यपद्धतीचं वैशिष्ट्य म्हणजे आमच्याकडं पॉझिटिव्ह रुग्ण आमच्याकडं रिपोर्ट झाला रे झाला की एका तासामध्ये आमचा कंटेनमेंट झोन पण तयार होतो आणि एक 2 ते 3 तासामध्ये हायरिस्क कॉन्टॅक्ट्स आणि क्लोज हाऊसहोल्ड कॉन्टॅक्ट्स आयडेंटिफाय करून त्यांना इन्स्टिट्यूशनल क्वारंटाईन लगेच केलं जातं, जेणेकरून यातला कोणताही पॉझिटिव्ह संशयास्पद रुग्ण समाजामध्ये फिरू शकत नाही. आणि मला आत्मविश्वास आहे की ही कार्यपद्धती आम्ही अवलंबली आणि चालू ठेवली तर आम्हाला सांगली जिल्ह्यामधला कोरोनाचा प्रसार रोखण्यात आम्ही यशस्वी होऊ.